इथं गावोगावी लग्नासाठी मुलांना मुली मिळेनाशा झाल्यात. गावोगावी कित्येक बिनलग्नाची मुलं आहेत आणि तिला चक्क एका 80 वर्षाच्या वृद्ध म्हाताऱ्यावर प्रेम झालं. प्रेमच नाही झालं तर तिनं त्याच्याशी प्रेमविवाहही केला. काय आहे संपूर्ण प्रकरण हे पाहण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर झालं असं की महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील शीला इंगोले व मध्य प्रदेशमधील रील स्टार बालूराम या दोघांनी काही दिवसापूर्वीच प्रेमविवाह केला. आणि यामध्ये विशेष गोष्ट अशी की शीलाचं वय हे अवघं 34 वर्ष आहे, तर बालूरामचं वय हे 80 वर्ष आहे. इंस्टाग्रामवरून दोघांची ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं आणि मैत्रीचं रूपांतर नंतर प्रेमात झालं. त्यानंतर शीला ही बालूरामला भेटायला मध्य प्रदेशमध्ये गेली व दोघांनी तिथेच प्रेमविवाह केला. म्हणतात ना, प्रेमाला रंग, रूप, जात, धर्म काहीही नसतं. प्रेम हे आंधळं असतं आणि तसाच काहीसा प्रकार इथे आपल्याला पाहायला मिळाला. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.